अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वामी भक्ती या माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे जीवनचरित्र, त्यांचे जन्म, बालपण आणि त्यांच्या आयुष्यातील कार्य आणि चमत्कार या गोष्टी पाहणार आहोत.
स्वामी समर्थांचे नाव श्री स्वामी समर्थ महाराज असे होते. त्यांचा जन्म साधारणतः सतराव्या ते अठराव्या शतकात झाला असावा असे म्हटले जाते. म्हणजे अठराव्या शतकात.
ते दत्त संप्रदायातील तिसरे अवतार मानले जातात. पहिला अवतार म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ आणि दुसरा अवतार म्हणजे नरसिंह सरस्वती. त्यांच्यानंतरचा श्री दत्तावतार म्हणजेच श्री स्वामी समर्थ होय. काही मिळालेल्या माहितीनुसार ते भारतातील उत्तर प्रदेशातील पित्यापूर या गावात जन्मले होते. त्यांचे कार्य खूप श्रेष्ठ होते आणि त्यांच्या चमत्काराचे अनुभव फार जणांना आले होते. श्री स्वामी समर्थ यांनी संपूर्ण भारतात अनेक ठिकाणी भ्रमण केले. त्यांच्या प्रवासात त्यांनी लोकांना आध्यात्मिक ज्ञान दिले, त्यांच्या समस्या सोडवल्या आणि ते अक्कलकोट येथे स्थायिक झाले. तिथेच त्यांनी आपले उपदेश दिले, म्हणून त्यांना अक्कलकोटचे स्वामी असेही म्हटले जाते. त्यांच्या दिव्य कृपेमुळे असंख्य भक्तांचे दुःख दूर झाले. ते चमत्कारामुळे प्रसिद्ध होते. रोगमुक्ती, संकटातून सुटका आणि भक्तांची मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्यांची कीर्ती जगभर पसरली होती. श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोट येथे दीर्घकाळ राहिले आणि त्यांनी तिथेच तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी महासमाधी घेतली. अक्कलकोटमध्ये त्यांचे समाधीस्थान हे स्वामी भक्तांचे प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. श्री स्वामी समर्थ यांनी लोकांना अनेक उपदेश केले होते. त्यामध्ये काही उपदेश हे प्रमुख उपदेश म्हणून सुद्धा ओळखले जातात. त्यामधील एक, श्रद्धा आणि सबुरी ठेवा. दोन, संकटाच्या काळात धैर्य गमावू नका. तीन, सत्कर्म करा, त्याचे फळ तुम्हाला आपोआप मिळते. चार, सर्वांमध्ये ईश्वर आहे, कोणालाही त्रास देऊ नका. अक्कलकोट स्वामी मठ हा श्री स्वामी समर्थांचे प्रमुख समाधीस्थान म्हणून ओळखले जाते. तर गाणगापूर म्हणजेच कर्नाटकातील गाणगापूर हे श्री नरसिंह सरस्वतीची कर्मभूमी मानली जाते आणि पित्यापूर सध्या आंध्र प्रदेशमधील आहे, ते श्रीपाद श्री वल्लभांचे जन्मस्थान म्हणून ओळखले जाते.
स्वामी समर्थांचा श्री स्वामी समर्थ हा अत्यंत प्रभावी आणि लोकप्रिय जप आहे, जो संकट निवारणासाठी केला जातो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामी समर्थांचे वाक्य सर्वांना आधार देते. लाखो लोकांना त्यामधून प्रेरणा मिळते आणि संकटाच्या काळात त्यांचा हात पाठीशी असलेले जाणवते. स्वामी समर्थ नेहमी म्हणायचे, संकटाच्या काळात धैर्य गमावू नका, नाहीतर तुम्ही तुमच्या यशापर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही. कोणतेही कार्य करताना चांगल्या मनाने करा, त्याचे फळसुद्धा तुम्हाला चांगलेच मिळेल. प्राणीमात्रावरती दया करा, त्यांची अवहेलना करू नका, त्यांना त्रास देऊ नका, सर्वांमध्ये ईश्वर आहे, असे त्यांचे म्हणणे होते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्यासाठी नित्यसेवा, गुरुचरित्र पारायण, सारामृत, तारक मंत्र, कालभैरवाष्टक, मानसपूजा इत्यादी गोष्टीमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कार्याचा आणि चमत्काराचा उल्लेख आहे. त्यामुळे स्वामी भक्तांना कोणतीही अडचण असल्यास संकटमुक्तीसाठी हा उपाय करता येतो. स्वामी समर्थ महाराजांनी महासमाधी तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी अक्कलकोट येथे घेतली. पण ते त्यांच्या स्वामी भक्तांच्या मनात अजूनही अमर आहेत आणि अमर राहतील. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.